विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.
ईश्वर स्वरूप भाविक हो. अधिकृत भक्त म्हणजे काय, तर देवाचा भक्तांवर अधिकार असतो हे आपण पाहिलं, पण भक्तांचा देवावर अधिकार. आणि साधू संतांचं जीवनचरित्र जर पाहिलं तर साधू संतांचा, अर्थात हे भक्त आहेत, पण भक्तांचा भगवंतावर अधिकार होता. नाथ महाराजांचा अधिकार सांगत असताना मी मुद्दामून एक प्रसंग सांगेल. काय असतं, मानवी जीवन मिळणं हे अत्यंत दुर्लभ आहे. आचार्य म्हणतात पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्महिम एतत् सर्वम पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुन्हा. सर्व काही परत मिळेल पण मानवी जीवन परत परत मिळणार नाही. पुनर्वित्तम गेलेलं धन परत मिळेल, पुनर्मित्रम मित्र परत मिळेल, पुनर्भार्या पत्नी परत मिळेल, एतत् सर्वम पुनर्लभ्यम सर्व काही परत मिळेल पण न शरीरम पुनः पुन्हा. मनुष्य जन्म दुर्लभ हे मिलेन बारंबार, तरुवरसे फलगिरे फिरणं लगे डार. इतका दुर्लभ मानवी जीवन आपल्याला मिळालं हे आपलं भाग्य आहे. पण मानवी जीवन मिळाल्यानंतर साधू संतांचा सहवास मिळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज लाखो वारकरी ज्ञानोबारायांबरोबर, तुकोबारायांबरोबर, नाथ महाराजांबरोबर, ह्या साधू संतांच्या बरोबर वारीला चाललेले आहेत. वारी ही प्रतिकूलतेमधून अनुकूलता जीवनामध्ये आणणारी ही वारी असते. काय असतं मायबापांनो, साधू संतांचा सहवास भाग्यात असल्याशिवाय मिळत नाही. पहा ना, खरं तर साधू संत आपल्या कर्तृत्वातून संत झाले. आपल्यालाही जीवन मिळालंय पण आपल्याला आपल्या कर्तृत्वाची जाणीव नाहीये, अर्थात कर्तव्याची कर्माची जाणीव नाहीये. खरं तर हे जीवन मिळालंय ते देव होण्यासाठी मिळालेलं आहे. तुम्ही पहा ना की पशु का होत पनहिया नरका कछु न होय, नर करणे करेगा सो नरका नारायण होय. जेव्हा माणूस कर्म करतो तेव्हा नराचा नारायण होऊ शकतो. प्राचार्य शिवाजीराव भोसले सरांचं एक वाक्य आहे, ते म्हणतात नराचा नारायण होऊ शकतो आणि मानवाचा महामानव होऊ शकतो, पण त्याच्यासाठी त्यांनी तसं कर्म केलं पाहिजे. काय केलं पाहिजे, त्यांनी काही गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत. म्हणजे कोणत्या, तर कलेची उपासना, ग्रंथांची सोबत, चांगल्या सवयी, आशावादी वृत्ती, अखंड उद्योग, उत्कट जीवननिष्ठा. मी परत रिपीट करतो, कलेची उपासना, ग्रंथांची सोबत, चांगल्या सवयी, आशावादी वृत्ती, अखंड उद्योग, उत्कट जीवननिष्ठा या बळावर नराचा नारायण आणि मानवाचा महामानव होऊ शकतो. आपल्याला भाविको सामर्थ्याची जाणीव झाली पाहिजे. मला सांगा बरं, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज हे अवकाशातून पडले का, आभाळातून आले का जन्माला? नाही, ते आईच्या पोटातूनच जन्माला आलेला. बरं, मग आपण आभाळातून पडलो का? तर आपणही आईच्या पोटातूनच जन्माला आलो. पण ऐका, माझं वाक्य व्यवस्थित ऐका, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजही माणूस म्हणूनच जन्माला आले. मी अतिशय जाणीवेनी बोलतोय आणि कदाचित कोणाचं मन दुखावेल तर माफी मागून बोलतो. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज माणूस म्हणूनच जन्माला आले, पण त्यांनी कर्म असं केलं की त्या कर्मातून ते संत झाले. आपल्याला धड माणूसही होता येत नाही.
म्हणून आपल्याला माणूस व्हायचंय, मग आपल्याला आपल्या जाणीवा जागृत केलं पाहिजेत ना. आपण जाणीवा जागृत करत नाहीयेत. काय झालंय, हे शरीर किती सामर्थ्यवान आहे, किती सामर्थ्यवान आहे म्हणजे पहा ना तुम्ही की ह्या शरीराने पण आपण शरीराचीच काळजी करत नाही. तुकाराम महाराज तर देवाकडे म्हणतात, कथेची सामुग्री ध्येयावसानावरी नको जाऊ देऊ भंगा गात्रे माझे पांडुरंगा. देवा मला तुझी कथा करायची असेल तर माझं शरीर चांगलं राहिलं पाहिजे. पण आपण ह्या शरीराकडे लक्षच देत नाही. का देत नाही? म्हणजे देवानी कलियुगामधली आयुर्मर्यादा 100 वर्षाची सांगितली आहे. जगतोय का माणूस 100 वर्ष? कधी खटका पडेल काही सांगता येत नाही. म्हणजे तुम्ही मला उत्तर देऊ शकता, म्हणजे गेली 2 वर्ष म्हणजे 20 मार्च 2020 22 मार्च 2020 ते अगदी 2-3 महिन्यांपूर्वीपर्यंत केंद्र सरकारने कोविडचे सगळे निर्बंध उठवे तोपर्यंत 2-3 महिन्यांपूर्वी केंद्र सरकारने कोविडचे निर्बंध उठवले आणि राज्य सरकारने गुढीपाडव्यापासून कोविडचे निर्बंध उठवले तोपर्यंत म्हणजे साधारणपणे 2 वर्ष भाविको आपण जगण्यासाठी प्रयत्न करत होतो का मरण्यासाठी प्रयत्न करत होतो? तर आपण जगण्यासाठी प्रयत्न करत होतो. म्हणजे मग सोशल डिस्टन्स असेल, तोंडावर मास्क असेल, हाताला सॅनिटायझर लावणं असेल, किंवा पहिली लाट आल्यानंतर व्हॅक्सिन निघालं मग व्हॅक्सिनचा पहिला डोस असेल, दुसऱ्या लाटेत दुसरा डोस असेल, तिसऱ्या लाटेत बूस्टर डोस असेल. हे आपण का केलं? कारण की आपल्याला जगायचंय. म्हणजे आपण जगण्यासाठी प्रयत्न करत होतो. मग भाविको तुम्ही मला सांगू शकता का की पुरुषोत्तम महाराज गेली 2 वर्ष आम्ही जगण्यासाठी प्रयत्न केलाय आणि आता जगण्यासाठी प्रयत्न करण्याचा आता आमचा सराव झालाय, प्रॅक्टिस झाली आहे, त्याच्यामुळे इथून पुढच्या आयुष्यात आम्ही कधी मरणारच नाही अशी खात्री देऊ शकता का? नाही देऊ शकत ना. आपला खटका कधी पडेल? आत्ता नुकतीच घडलेली घटना, तो हिंदी चित्रपट सृष्टीतला लोकप्रिय गायक कृष्णनाथ कुन्नत, म्हणजे शॉर्ट फॉर्म त्याचा के के, 2 तास कार्यक्रम केला स्टेजवर, थोडंसं अस्वस्थ वाटायला लागला, हॉटेलवर गेला, हार्ट अटॅक आला आणि गेला. तसा आपला खटका कधी पडेल काही सांगता येत नाही. मग आपल्याला आपल्या जाणीवा जागृत केल्या पाहिजेत. निदान आपण देवाने जर आपल्याला 100 वर्षाचं आयुष्य दिलंय तर निदान आपण जगलो पाहिजे ना, निदान 100 वर्ष तरी जगलो पाहिजे. अहो राष्ट्रपती भवनामध्ये 3 महिन्यांपूर्वी एक व्यक्ती पद्मश्री पुरस्कार घेण्यासाठी आले, त्यांचं नाव योगाचार्य स्वामी शिवानंद, त्यांचं वय 126 वर्षाचं. मी आत्ताची घटना सांगतोय. जर योगाचार्य स्वामी शिवानंद 126 वर्ष जगू शकतात तर निदान मग आपण 100 वर्ष जगलं पाहिजे ना. पण आम्हाला जगता येत नाही, त्याचं कारण काय? मग आम्हाला कुठंतरी ब्लड प्रेशर आहे, आम्हाला कुठंतरी डायबिटीस आहे, आम्हाला कुठंतरी सांधिवात आहे, कुठंतरी आमचा गुडघाच दुखतोय, कुठंतरी आमचा टाचाच दुखतायत, कुठंतरी आमची कंबरच दुखते. आम्ही शरीराने का दुर्बल झालो? त्याचं कारण आहे आपल्या आपल्या जीवनातल्या अवास्तव गरजा वाढल्या आणि त्या अवास्तव गरजांच्या पूर्ततेसाठी आपण धडपड करू लागलो आणि त्या धडपडीमध्ये आपण आत्मिक समाधानाचा मार्ग चुकलो. आत्मिक समाधानाचा मार्ग जर काय असेल तर तो संतांचा सहवास आहे. बघा ना, आता लाखो वारकरी वारीच्या दिशेने चाललेले आहेत.
प्रतिकूल आहे, ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता चाललेले आहेत, कारण प्रतिकूलता आहे. पण त्या प्रतिकूलतेमधून अनुकूलता निर्माण होणार आहे आणि ही अनुकूलता आपल्या जीवनामध्ये आत्मिक समाधान दान देते. प्रतिकूलतेतून मिळालेली अनुकूलता आपल्याला आत्मिक समाधान देते आणि ते आत्मिक समाधान संतांच्या सहवासात, तो संत सहवास आपल्याला घडला पाहिजे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.